देशातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या परळी येथील श्री वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची अलोट गर्दी आहे. रात्री बारा वाजल्यापासून वैद्यनाथ मंदिर परिसरात भाविकांच्या रांगा सुरू झाल्या. हर हर महादेव, श्री प्रभू वैद्यनाथ भगवान की जय असा जयघोष करत भाविक दर्शन घेत आहेत. महाशिवरात्रीनिमित्त राज्य व परराज्यातून भाविक श्री वैजनाथांच्या दर्शनासाठी परळीत दाखल झाले. धर्मदर्शन घेऊ इच्छिणाऱ्या महिला व पुरुषांची रांग व पासधारकांची स्वतंत्र रांग लावण्यात आली. मंदिर परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. रात्री बारा वाजल्यापासूनच भाविकांची वैजनाथ मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी सुरू झाली असल्याची माहिती वैजनाथ देवस्थान ट्रस्टचे सेक्रेटरी प्राध्यापक बाबासाहेब देशमुख यांनी दिली. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या नाथ प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेच्या वतीने संपूर्ण वैद्यनाथ मंदिर व परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई व सुमारे एकवीस प्रकारच्या फुलांची सजावट करण्यात आली. भाविकांच्या लांबच लांब रांगा दर्शनासाठी लागलेल्या आहेत. पालकमंत्री धनंजय मुंडे वैद्यनाथ चरणी लीन. कृषी मंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी देखील पहाटे वैद्यनाथाचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच शेतकरी कष्टकऱ्यांच्या आयुष्यात समृद्धी नांदू द्या अशी प्रार्थना प्रभू वैद्यनाथांच्या चरणी केली. आज महाशिवरात्री निमित्त मराठवाड्यासह इतर राज्यातील भाविक श्री नागनाथाच्या दर्शनासाठी मंदिरात दाखल झाले आहेत. शुक्रवारी पहाटे चार वाजल्यापासून आठवे ज्योतिर्लिंग नागनाथाच्या दर्शनासाठी भाविकांची प्रचंड गर्दी आहे. आज रात्री आठ वाजता नागनाथाची पालखी निघणार आहे. आठ मार्च रोजी महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी पाहता पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, संस्थानचे अधीक्षक वैजनाथ पवार, व्यवस्थापक सुरेंद्र डफळ, बालाजी महाजन, उपनिरीक्षक किशोर पोटे, गार्ड प्रमुख बबन सोनवणे आदींनी भाविकांना सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.